PYQ analysis करा, ॲनालिसिस करा, पण ते कसं करायचं आणि का करायचं हे सगळं इन डिटेलमध्ये 10 ते 15 मिनिटाचाच व्हिडिओ राहील. तुम्ही फक्त व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण मोरा वाळंबे पाठ केलंय, बाळासाहेब शिंदे पाठ केले तरी मार्क्स कमी येतात. त्याचं कारण एकमेव आहे का तुम्ही PYQ analysis व्यवस्थित करते नाही. कारण आपण काय आहे, आपण खूप अभ्यास करतो पण तरी रिझल्ट येत नाही. त्याचं कारण असं असतं का आपण योग्य दिशेने अभ्यास करत नाही. कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आणि एक तासामध्ये पेपर सोडून 100 पैकी 80 ते 85 क्वेश्चन ॲक्युरेट आणणं म्हणजे लय मोठी टास्क आहे. आपण कॉम्पिटिशनमध्ये कुठे एकत्र चेक करून बघा क्वेश्चन पेपर सोडून, तुम्हाला कळेल जर तुमचे 55-60 क्वेश्चन बरोबर येत असतील ना, तुम्हाला खूप काही करावं लागेल आणि ते बी योग्य डायरेक्शननी करावं लागेल. मित्रांनो, good morning all of you. Swadhyay academy वर तुमचं सर्वांचं स्वागत. 29 जूनला जी आपली कंबाईन ग्रुप बीची मेन्स होणार आहे त्याच्यासाठी PYQचं ॲनालिसिस कसं करायचं आहे, त्याचं महत्त्व काय आहे, कारण महत्त्व खूप जास्त आहे. कारण मराठीचा सिलेबस थोडा छोटा आहे आणि त्या छोट्या सिलेबसमधून PYQचं महत्त्व खूप जास्त आहे त्या छोट्या सिलेबससाठी बरं का. त्याचं कारण काय, PYQचं ॲनालिसिस का करायचं आहे आणि ते कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रॅक्टिकली सांगणार आहे. हे जर बघितल्यानंतर आहे ना मित्रांनो, तुमचे जे मार्क्स आहे मराठीचे ते 100% वाढतील बरं का. या गोष्टी तुम्हाला कोणी सांगत नाही, या परफेक्टली हे जे टॉपर वगैरे जे सांगता PYQ analysis करा, ॲनालिसिस करा, पण ते कसं करायचं आणि का करायचं हे सगळं इन डिटेलमध्ये 10 ते 15 मिनिटाचाच व्हिडिओ राहील. तुम्ही फक्त व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप फायदा होईल मेन्ससाठी. कारण आपण काय आहे, आपण खूप अभ्यास करतो पण तरी रिझल्ट येत नाही. त्याचं कारण असं असतं का आपण योग्य दिशेने अभ्यास करत नाही. कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. आता बघा आपण स्टार्ट करू जास्त वेळ न घेता. का पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे PYQचं ॲनालिसिस का करायचंय, कारण काय करण्याचं. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाढते मेरिट. तुम्ही जर 2016-17चे मेरिट बघितले त्यावेळेला 1 मार्काला एक क्वेश्चन असायचा, आता तो 2 मार्काला केलेला आहे. 200 पैकी 130-32 मार्क्स जरी असले तरी मुलगा लिस्टमध्ये असायचा, पास व्हायचा STI, PSI, SO. PSIचा अजून खाली लागायचं मेरिट, कारण जागा जास्त असायच्या. पण आत्ता तुम्ही जर बघाल तर आता हा प्रूफ आहे STI 2023चा हा प्रूफ आहे बघा. जो मुलगा आता हे जे पहिले 10 मुलं आहे त्यांची लिस्ट आहे बरं का, पहिले जे 10-12 मुलं आहे ना त्यांची लिस्ट आहे. इथं पेपर 1चे मार्क्स आहे. पेपर 1 म्हणजे काय, इंग्लिश आणि मराठी, ठीक आहे. याचे मार्क्स आहे बघा, मार्क्स किती, 166 मार्क्स आहे. म्हणजे किती क्वेश्चन्स बरोबर आले, नियर अबाउट 83 क्वेश्चन्स बरोबर आले याचे. इथं 178 मार्क्स आहे, 89 क्वेश्चन बरोबर आहे, 89, ठीक आहे. इथं बघा 175, जवळजवळ 87 क्वेश्चन बरोबर आहे. 163, 165, 163, 163, 153, 173. आता हे जे मार्क्स आहे, आता 153 वाला आहे तरी तो लिस्टमध्ये, कारण त्याचे GS चे मार्क्स खूप जास्त आहे, कारण तो GS मध्ये खूप हुशार मुलगा असेल. तुम्ही लिस्ट चेक करा, ही मेरिट लिस्ट आहे 2023. याच्यावरून काय कळतंय रे तुम्हाला का मेरिट 80 म्हणजे 80 ते 85च्या रेंजमध्ये मार्क्स आहे मुलांचे, कोणत्या पेपर 1 मध्ये.
आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त स्कोरिंग सब्जेक्ट कोणता आहे? मराठी. आता तुम्हाला जर आता एका ह्या मुलाला 89 मार्क, याला 87 मार्क्स आहे, हे सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे त्यांच्यासाठी ते पास होण्याचा. त्याचं कारण असं आहे, तुम्हाला हे जे मार्क्स पडलेले आहे तुम्ही यांचे मराठीचे मार्क्स जर तुमच्या ओळखीचे कोणी असेल तुम्ही चेक करा, त्यांचे मार्क्स मराठीचे 45 प्लस असतात किंवा 45 मार्क्स असतात. म्हणजे 45 मार्क्स नाही म्हणत मी, 45 क्वेश्चन्स बरोबर असतात, म्हणजे नियर अबाउट 90 मार्क्स असतात त्यांचे मराठीमध्येच बरं का, कारण मराठी हाय स्कोरिंग आहे. आता हे जर 85चं आपण जर गणित बसवायचं म्हटलं ते कसं करावं लागेल, 45 मराठीमध्ये बरोबर आणावं लागतील आणि इंग्लिशमध्ये सुद्धा 40 बरोबर आणावं लागतील, तेव्हा कुठंतरी हे 85, 83, 84 क्वेश्चन आहेत, त्याच्या क्वेश्चन्स बरोबर येतात, त्याचे डबल हे मार्क्स आहे, म्हणजे एक क्वेश्चन 2 मार्काला आहे. मग हे मेरिट प्रचंड वाढते, त्याच्यामुळे तुम्हाला मराठीचं PYQ analysis करून मार्क्स वाढवणं खूप गरजेचं आहे. स्टँडर्ड सोर्सेस सगळ्यांनी वाचलेले असतात, पण तरी पण मार्क्स येते नाही. आता ते काय येते नाही हे पहिलं कारण आहे, तुम्हाला मी हे दाखवलं. मेरिट खूप वाढतंय बघा, जागा कमी येत आहे. तुम्ही जर लिस्ट बघितली ना ही पुढं 50 रँकपर्यंत जर ही लिस्ट बघितली ना, तुम्हाला 80% मुलं हे 80 क्वेश्चनच्या वरती सापडतील, म्हणजे 160 मार्क्सच्या वरती सापडतील. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तुमची जर आता टेस्ट सिरीजमध्ये 60-62 क्वेश्चन बरोबर येत असेल 100 पैकी, तर तुम्ही ऑलरेडी याच्या बाहेर आहे, तुम्हाला ते वाढवणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणत असाल का मी पूर्ण मोरा वाळंबे पाठ केलंय, बाळासाहेब शिंदे पाठ केले, तरी मार्क्स कमी येत आहेत, त्याचं कारण एकमेव आहे का तुम्ही PYQ analysis व्यवस्थित करते नाही. तुम्ही काय करता, टॉपिक वाचल्यानंतर ते विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये नाम टॉपिक वाचला त्याचे लगेच विश्लेषण बघून घेता. तो मार्ग बरोबर आहे पण तो पूर्णपणे बरोबर नाही जो पास होण्यासाठी लागतो तो. तसं नसतं करायचं, ते त्याचा आधार घ्यायचा राहतो त्या विश्लेषणाचा, आणि ते कसं करायचं ते पुढे सांगणार आहे कसं करायचं ते. ही पहिली गोष्ट आहे, का करायचंय तुम्हाला कळलं, वाढतं मेरिट आहे, तुम्हाला प्रूफ दाखवला, इथं प्रूफ असल्यामुळं त्याच्यात काही खोटेपणा नाही. आता हा झाला STIचा. सर अँड मॅम बघा, हा कर सहाय्यक 2023चा रिझल्ट आहे. कर सहाय्यक टॅक्स असिस्टंट आपण त्याला म्हणतो, त्याचा रिझल्ट आहे हा. मार्क्स बघा ना, पहिल्या मुलाला जो आलेला पहिली रँक 166 मार्क्स आहे, नियर अबाउट 166 म्हणजे 83 क्वेश्चन्स बरोबर आहे. 163 81 82 क्वेश्चन बरोबर आहे. 171 86 क्वेश्चन बरोबर आहे जवळपास. 173 86 87 क्वेश्चन बरोबर आहे. 178 89 क्वेश्चन बरोबर आहे. 163 इथं पण 81 82 क्वेश्चन बरोबर आहे. एक तरी मुलगा दिसतोय का तुम्हाला जो 80च्या खाली प्रश्न बरोबर आहे 100 पैकी? आणि एक तासामध्ये पेपर सोडून 100 पैकी 80 ते 85 क्वेश्चन ॲक्युरेट आणणं म्हणजे लय मोठी टास्क आहे. आपण कॉम्पिटिशनमध्ये कुठे एकत्र चेक करून बघा क्वेश्चन पेपर सोडून, तुम्हाला कळेल. जर तुमचे 55-60 क्वेश्चन बरोबर येत असतील ना, तुम्हाला खूप काही करावं लागेल आणि ते बी योग्य डायरेक्शननी करावं लागेल. मित्रांनो, आज एवढ्या तळमळीने का सांगतोय माहिती का, मी चुका केलेल्या आहे माझ्या मेन्सच्या वेळेस आणि मी 4-5 वर्षापासून शिकवतो. शिकवता शिकवता या गोष्टी कळायला लागल्या की हे कसं जायला पाहिजे होतं. ती वेळ माझ्या आयुष्यातली निघून गेली, पण तुमच्यासाठी ते लय महत्वाचं आहे सांगणं.
तुम्ही कसं करा. दुसरं कारण म्हणजे मी तुम्हाला सांगितलंय, पहिलं कारण पूर्ण एक्सप्लेन करून सांगितलं, वाढते मेरिट. मेरिटचे हे प्रूफ आहे, निगेटिव्ह जाऊन ते कुठेतरी 89 क्वेश्चन बरोबर येत आहे. 85 क्वेश्चन बरोबर येणं म्हणजे तुमचा 100 जर अटेम्प्ट असेल तर 12 क्वेश्चन चुकताय फक्त, 88 बरोबर आहे, 3 निगेटिव्हचे जाता आणि तिथं 85 स्कोर तुमचा आहे. कळतंय याचं महत्व? ठीक आहे, हा पहिला पॉईंट. दुसरा point, standard sources. Standard sources आपण मोस्टली वाचतो कोणता? मोरा वाळंबे सरांचं पुस्तक. दुसरी गोष्ट आहे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक. हे दोन स्टँडर्ड सोर्सेस आपण वाचतो प्रिपरेशनमध्ये, हे सगळ्यांना माहिती आहे, सगळे हेच करतात. मित्रांनो, हे स्टँडर्ड सोर्सेस खूप चांगल्या पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे, पण हे सफिशियंट आहे का? नाही आहे. सफिशियंट नाही आहे हे. कारण त्याचं कारण असं आहे, तुमचं मोरा वाळंबे पाठ जरी असलं, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक पाठ जरी असलं, तुमचा स्कोर, तुमचे जे मार्क्स आहे त्या पुस्तकाच्या बेसवर 36 ते 37 क्वेश्चन बरोबर येतील ह्या बेसवर. पण उरलेले जे 12-13 क्वेश्चन आहे, आपल्याला 45 प्लस जायचंय किंवा 45 क्वेश्चन बरोबर आणायचे, त्याच्यासाठी जे 8 मार्क्सचं लीड लागतं, कमी टाइम वेळेमध्ये क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करायचे, कुठं कुठं वेळ वाचवायचा, कारण 30 मिनिटामध्ये 50 मराठीचे क्वेश्चन सोडवायचे असतात, त्याच्यात उतारा असतो, उताराला आपल्याला 10 मिनिटं द्यावं लागतं आणि 20 मिनिटामध्ये 45 क्वेश्चन सोडवायचे असतात. हे मी बॅचमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही टाइम मॅनेजमेंट कसं कराल. जशी आपली जी स्वाध्यायावर मराठी व्याकरणाची बॅच आहे ना, त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे, एलिमिनेशन टेक्निक कसं कसं काय सगळं सांगितलेलं आहे. पण ज्यांनी बॅच घेतली नाही त्यांच्यासाठी हे सांग, त्यांना हे कळावं. ठीक आहे, आता तुम्हाला कळलं म्हणजे 35-36 क्वेश्चन या स्टँडर्ड सोर्सेसमधून येतात. तुम्हाला ते 45 प्लस न्यायचे असतील तर तुम्हाला PYQ analysis करावं लागेल. कसं करायचं ते मी पुढे सांगणार आहे. ठीक आहे, आधी का करायचं हे कळणं लय गरजेचं आहे मित्रांनो. पुढची महत्त्वाची गोष्ट, मराठी हा हाय स्कोरिंग सब्जेक्ट. इंग्लिशमध्ये तुम्ही कधी ऐकलंय का 50 पैकी 48 क्वेश्चन बरोबर आले? असा एखादा एक्सेप्शन असेल पण बरं का, असू शकतो एखादा, तो लय भारी असेल इंग्लिशमध्ये, पण शक्यतो आपलं जे असतं ना ते इंग्लिश थोडंसं वीक असतं, कारण मराठी आपली मदर टंग आहे, मातृभाषा असल्यामुळे आपला मराठीवर कम्फर्ट झोन असतो आणि मराठीमध्ये आपण खूप चांगले मार्क्स घेऊ शकतो. इंग्लिशमध्ये तुम्हाला 38-40 मार्क्स आले ना, मराठीमध्ये तुम्ही 45 प्लस गेले ना, मराठीमध्ये 45 आणावंच लागतं, 44-45 मार्क्स येणं मस्ट आहे पास होण्यासाठी. तुम्हाला जर 40 मार्क्स आले तरी तुम्ही मेरिटमधून बाहेर आहे. मित्रांनो, एक एक मार्कवर तुम्ही आता क्लरिकलचा रिझल्ट बघितला असेल, तुम्ही एक एक मार्कवर बघा किती किती मुलं आहे. तुमचे 4 मार्क्स एखाद्या मुलापेक्षा कमी असतील, तुमची रँक 200-300 खाली आली. हा फरक आहे. कॉम्पिटिशन खूप वाढते, हाय स्कोरिंग सब्जेक्ट आहे, याच्यात 44 ते 45 क्वेश्चन हे बरोबर आले पाहिजे निगेटिव्ह जाऊन.
म्हणजे मार्जिन ऑफ एरर बघा ना, जर तुमचे 45 क्वेश्चन बरोबर येत आहे म्हणजे तुम्ही 50 पैकी तुमचे 46 क्वेश्चन करेक्ट आहे, 4 क्वेश्चन चुकलेले, एक क्वेश्चन कमी झाला, 45 म्हणजे तेव्हा तुम्हाला 90 मार्क्स येत आहे कुठंतरी मराठीमध्ये. आणि इंग्लिशमध्ये 40 निगेटिव्ह जाऊन बरोबर आहे, इंग्लिशमध्ये किती येत आहे, 40 38 40 असतील, इंग्लिशमध्ये बघा ना 40 80, याच्यामध्ये ॲड करा तुम्ही 80 याच्यामध्ये, तेव्हा तुमचा स्कोर 170 कुठंतरी जातोय. आणि 170 हे कॉमन आहे रे पोरांचे, हे बघा 171, 173, 178, 168, एवढी ॲक्युरेसी आल्यानंतर पण त्या लेवलला पोहोचल्याशिवाय तुम्ही पास नाही होणार बरं का, हे मान्य करा तुम्ही, ही रियालिटी ॲक्सेप्ट करा, ही करती नाही आपण. ज्या वेळेला तुम्ही रियालिटी ॲक्सेप्ट कराल ना, त्या रियालिटीचे ते गाठण्यासाठी, ते ध्येय गाठण्यासाठी तुम्ही त्या डायरेक्शनने प्रिपरेशन करा. तुम्ही खूप खूप प्रचंड स्टडी करत असाल पण तुम्ही योग्य दिशेने करत नसाल ना, रिझल्ट नाही येत रे, त्याच्यामुळे सांगतो या गोष्टी. ठीक आहे, आता पुढचं बघा. आता हे मला सांगायचं इथं लय महत्वाची गोष्ट, जो पुढचा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे काय, का करायचं आहे त्याचं महत्वाचं कारण, सगळ्यात महत्वाचं म्हणजे PYQ चे रिपिटेशन. आता 2023च्या क्वेश्चन पेपर जर बघितला तुम्ही, मराठीचा क्वेश्चन पेपर बघितला तर मागच्या 6 वर्षाचे ग्रुप बीचे जेवढे पण पेपर झालेले, ग्रुप बीचे जेवढे पेपर झालेले त्यातले जवळजवळ डायरेक्ट रिपीट क्वेश्चन 15 आहे. डायरेक्ट बरं का, तसले तसे रिपीट झालेले, त्याचा प्रूफ आहे माझ्याकडे, मी प्रूफ दाखवील. एक रिपिटेशनवर पण व्हिडिओ आणणार मी, पुढचा दाखवणार आहे तुम्हाला, प्रूफ दाखवेल त्याच्यामध्ये. बघा 15 क्वेश्चन म्हणजे 30 मार्क्स आयोगाचे हे फुकटचे 15 क्वेश्चन हे झाले डायरेक्ट रिपीट. 10 ते 12 क्वेश्चन हे इनडायरेक्ट रिपीट आहे, म्हणजे त्याचं एक्सप्लेनेशन तुम्ही व्यवस्थित वाचलं त्या एक्सप्लेनेशनवर क्वेश्चन विचारला जातोय. ऑप्शनचा क्वेश्चन बनतोय काही काही ठिकाणी, 2 ऑप्शन एलिमिनेट होत आहे तो क्वेश्चनचा अभ्यास केल्यामुळे. असे जवळजवळ 22 ते 25 क्वेश्चन टोटली रिपीट होता. त्याचा प्रूफ आहे, तुम्हाला प्रूफ मी बॅचमध्ये सगळ्या माझ्या बॅचचे जे विद्यार्थी मराठी PYQची बॅच 149 रुपयाचीच बॅच आहे, त्याच्यामध्ये हे सगळे प्रूफ दाखवलेले पोरांना, सगळ्या टेक्निक सांगितलेले आहे. ठीक आहे, आता इथं बघा 22 क्वेश्चन जर तुमच्या बरोबर येत आहे तर 50 पैकी ते टक्केवारी काढली तर 40 ते 45 50% होता ना मित्रांनो, म्हणजे 40 ते 45% क्वेश्चन रिपीट होता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे 70% 70 ते 80% टॉपिक रिपीट होता, कारण मराठीचे इनमिन 25 ते 30 टॉपिक आहे, तेच करायचे आपल्याला. या 25 ते 30% टॉपिकवर दरवर्षी 50 क्वेश्चन विचारले जातात, म्हणजे याचा अर्थ काय आहे का त्याच त्याच टॉपिकवर वारंवार क्वेश्चन विचारले जात आहे, फक्त थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जात आहे. काही काही तर तसे तसे रिपीट आहे. रिपीट कसं होतं बरं का, तुम्हाला दाखवतो आता प्रूफ बघा. आता हा क्वेश्चन विचारलेला 2023ला, सिंपल क्वेश्चन होता, दुःखामुळे सोडलेला दीर्घ श्वास या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? उत्तर काय आहे त्याचं? सुस्कारा. ठीक आहे, सुस्कारा आहे. कशा? दुःखामुळे सोडलेला दीर्घ श्वास म्हणजे सुस्कारा. आता हा क्वेश्चन कधी विचारला होता रिपिटेशन मध्ये? 2020ची ग्रुप बीचा पेपर बघा ना तुम्ही, 2020चा ग्रुप बी बीचा जरी पेपर आता हे ग्रुप बी साठी चाललेलं आहे. दुःखामुळे सोडलेला दीर्घश्वास सुस्कारा, तसले तसा रिपीट आहे. दिला का आयोगाने फ्रीचे मार्क्स दिले का? दोन मार्क्स, 2 मार्क्स फ्रीचे दिले. हे तुम्हाला काय आहे, हा एक प्रूफ दाखवण्यासाठी हा क्वेश्चन घेतला. रिपिटेशनचा मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, तुम्हाला याचं महत्व कळावं. आणि शक्यतो हे आपल्या वाचनात नसतं आलेलं. आपण नाम टॉपिक वाचतो, सर्वनाम वाचतो, त्याचे PYQ बघतो. हे काहीतरी ऑड क्वेश्चन विचारलेले, याचं PYQ analysis कोण करत? ठीक आहे, हे कमी मुलांच्या वाचनात आलं, काही मुलांनी वाचलेलं पण असतंय. हा झाला पहिला तुम्हाला प्रूफ दाखवला. दुसरा प्रूफ बघा, 2023चाच क्वेश्चन आहे ग्रुप बीचा, चेक करा जाऊन. 4 नंबरचा क्वेश्चन आहे ग्रुप बी. हा किती नंबरचा होता ग्रुप बीचा? 2023चा 25 नंबरचा क्वेश्चन आहे, चेक करा जाऊन. बघा क्वेश्चन काय विचारला, तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्द, परभाषी शब्द. मला काहीच माहित नाही, मी मागची PYQचं अनालिसिस केलेलं आहे. 2021ला क्वेश्चन विचारला ग्रुप बीला बरं का. काय विचारलं, कन्या हा परदेशी, माझी कन्या परदेशी गेली. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. आपल्याला 100% माहिती आहे, PYQ वरून आपल्याला कळतं. 21 मधलं मी PYQ केलं होतं, मला याचं उत्तर माहिती होतं का हा तत्सम शब्द आहे, हा तत्सम शब्द आहे. मी लगेच इथं शोधतोय, इथं कन्या शब्द आहे, मी तत्समला जोडी लावून देतोय त्याची. तत्समला जोडी लावून दिली का, तर मी PYQचं अनालिसिस केलं होतं 2021ला, काहीतरी कन्या शब्दावर क्वेश्चन विचारला होता, त्याचा प्रकार ओळखला होता, तो तत्सम शब्द आहे. मी इकडे गेलो, ठीक आहे, आता इथे गेलो परत. आता बघा इथं काहीतरी तिकीट शब्द दिसतोय. क्वेश्चन बघा 2021चा 39 नंबरचा क्वेश्चन आहे, जाऊन चेक करा. इथं बघा इंग्रजी शब्द तिकीट, बटन, मोटार. म्हणजे मला इथं कळतंय तिकीट हा इंग्रजी शब्द आहे, परभाषीय शब्द आहे. परभाषी अरबी, फारसी वगैरे हे परभाषीय शब्द, ठीक आहे. मग मला कळतंय तिकीट हा इंग्रजी आहे, परभाषी आहे. मी लगेच इथं बघा ना, हा क्वेश्चन जो 2023ला आलेला आहे मित्रांनो, मी कन्यावरून ही जोडी लावली. कोणती? कन्या शब्दावरून मी कोणती जोडी लावली? ही एक जोडी लावली, बरोबर. 2023चा क्वेश्चन आहे हा 4 नंबरचा. मग मी परभाषी शब्द इथं कुठं दिसतंय आणि इथं कुठंतरी तिकीट दिसतंय रे, हे मी 2021च्या किती नंबरच्या क्वेश्चन मध्ये बघितलेलं होतं, 39 नंबरच्या क्वेश्चन सोडवताना मला माहित होतं तिकीट, बटन, मोटार हे इंग्रजी शब्द आहे. आता तुम्ही म्हणाल हे बेसिक आहे, मला माहिती आहे. मला हे नाही सांगायचं तुम्हाला, तुम्हाला माहित असणं चांगली गोष्ट आहे. रिपिटेशन कसं होतं हे सांगायचं. बघा मी त्याची जोडी लावून दिली, परभाषी शब्द, इंग्रजी आता परभाषा आहे का, आपली भाषा आहे का? नाही. मग मी त्याची जोडी लावती ड ची 2, ड चं 2 कुठं दिले? इथं दिलेले, इथं दिले. म्हणजे या अशा पद्धतीने रिपिटेशन बघा ना कशा पद्धतीने होतंय.
क्वेश्चन्स तसले तसे रिपीट आहे. ऑप्शनचे क्वेश्चन, क्वेश्चनचे जोड्या लावायला एखादा क्वेश्चन विचारलेला आहे, त्याचाच पुढे जाऊन क्वेश्चन बनलेला आहे सिम्पल पद्धतीने. असे खूप क्वेश्चन आहे. बॅचमधल्या मुलांना विचारा तुम्ही, त्यांना सांगितलेले प्रूफ दाखवलेले, नंबर दाखवलेले. आता हे झालं सगळं रिपिटेशन्स वगैरे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे कसं करायचं. इथं आता सगळ्यात मोठी मिस्टेक करतो आपण. इथं मिस्टेक आपण काय करतो, ती मिस्टेक लक्षात घ्या. मिस्टेक अशी असते, आपण मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वाचतोय, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वाचतोय, आपण संधी टॉपिक वाचला, आपण नाम टॉपिक वाचला, सर्वनाम वाचला, नाम वाचला. आपण काय करतो, लगेच त्याचं विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये विश्लेषण बघून घेतो, कोणते कोणते क्वेश्चन आलेले. ती एक मेथड एका लिमिटपर्यंत बरोबर आहे, पण ही पूर्णपणे बरोबर आहे का 100%? 100% नाही. ही तुम्हाला रिझल्ट नाही देणार. तुम्हाला PYQ analysis कसं करायचं आहे माहिती आहे का? आता कंबाईनचा पेपर सुरू कधी झाला? 2018 पासून कंबाईन सुरू झाली. त्याच्या आधी सेपरेट पेपर होते psi sti, त्याचे पण मराठीचे पेपर अवेलेबल आहे. पण तरी आता कमी वेळ आहे आपल्याला, जवळजवळ 1.75 महिने इथून पुढे 29 जूनपर्यंत. 6 वर्षाचे क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचे ग्रुप बीचे, ग्रुप बीचे क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचे कंबाईनचे बरं का, ग्रुप बीचे 6 वर्ष 18, 19, 20, 21, 22, 23. 24चा पेपर आता 29ला होणार आहे, 29 जूनला, तो 25 मध्ये होणार आहे, मागची ॲड आहे ती. डाउनलोड करायचे हे आणि याचं PYQ analysis स्वतः करायचं. आता कसं कराल तुम्ही, कसं कराल बघा, तुम्हाला मी इथं दाखवतो. आता हा क्वेश्चन आहे, तुम्ही 21च्या याचा अभ्यास करताय किंवा आता बघा 23चाच घेऊ, जाऊ दे 21 द्या सोड. तुम्ही तत्सम शब्दाचा अभ्यास करताय म्हणजे 23चा पेपरचा अनालिसिस करताय, कसं करायचं? तत्सम शब्द तुम्ही लगेच तत्सम शब्द तुम्हाला जर माहित नसेल तर लगेच पुस्तकात जाऊन चेक करताय तत्सम शब्द काय, मग तुम्हाला कळतं की संस्कृतमधून जसली तसे मराठीमध्ये आलेले जे शब्द आहेत ज्याच्यामध्ये बदल झालेला नाही, तसली तसे मराठीत आले संस्कृतमधून, त्याला तत्सम शब्द म्हणतात. मग मोरा वाळंबे सरांच्या पुस्तकामध्ये तत्सम शब्दांची लिस्ट दिलेली, 20-25 शब्द, ते तुम्ही पाठ करताय, पाठ करायला सुरुवात करताय, कारण तत्सम तद्भवावर दरवर्षी क्वेश्चन येतो, हे तुम्हाला PYQ मधून कळतंय. तुम्ही लगेच त्याच्या, आता तुम्हाला मी दाखवतो कसं करायचंय. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही काय करताय, असं एक बुकलेट बनवताय, असं बुकलेट बनवताय छोटंसं, त्याच्यात 50-50 क्वेश्चन मराठीचे घेतलेले 2018 पासूनचे, 50 इंग्लिश असतात, 50-50च झेरॉक्स मारून आणले, मारून आणताना फक्त मराठीचे मारले, त्याचं एवढं छोटंसं बुकलेट बनवलं, त्याच्यामध्येच लिहिलं असं अशा पद्धतीने. हे बघा, हे लिहिलेलं आहे त्याच्यामध्येच आतमध्ये प्रश्न, त्याच्यावरती त्याचं एक्सप्लेनेशन स्वतः काढलेलं. मग तत्सम शब्द तुम्हाला कळला, तत्सम शब्द भविष्यात येणारा एक पण क्वेश्चन तत्सम होता तुमचा. तद्भव शब्द त्याची कन्सेप्ट समजून घेताय की संस्कृतमधून मराठीमध्ये येताना ज्या शब्दामध्ये बदल होऊन येतो. आता इथं बघा, भाऊ शब्द आहे, पान शब्द आहे, पान शब्द कशापासून आला? संस्कृत शब्द पहिला पर्ण होता, पर्णापासून पान झाला, कर्मापासून काम झाला, काम मराठीमधला शब्द जो कर्म ह्या संस्कृत शब्दापासून आलेला आहे तो तद्भव शब्द आहे.
ओष्टे या शब्दापासून ओठ हा शब्द झाला. ओष्टे काय शब्द आहे? हा ओष्टे शब्द संस्कृतमधला मूळचा शब्द होता, म्हणजे तो तत्सम शब्द होता, तो मराठीमध्ये आता त्यात बदल झाला, ओष्टेचं ओठ झालं, तो तद्भव शब्द आहे ओठ हा. कळतंय? अशा पद्धतीने तुम्ही स्टडी करा. तत्समचे काढताय, तद्भव काढताय, देशी शब्द. एखादा क्वेश्चन असा विचारलेला आहे का नामावरचा विचारलेला आहे किंवा दर्शक सर्वनाम विचारले, सर्वनामावरचा क्वेश्चन, दर्शक सर्वनाम असं करताय ना, परत भविष्यामध्ये आलेला क्वेश्चन कोणताही चुकणार नाही. एक्सप्लेनेशन स्वतः लिहित आहे. जर तुम्हाला वाटत असेल ना याच्यामध्ये तुम्हाला खूप वेळ जाणार आहे, तर मित्रांनो ही जी बॅच आहे याच्यामध्ये फक्त 14 तासामध्ये ह्या सही क्वेश्चन पेपर एक्सप्लेन केलेले आहे, सगळं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे बरं का. मुलांची एकदा दोनदा बघून झालेले आहे या बॅच, खूप कॉन्फिडन्स आला आहे. मुलांचा फोन येतो का 35 क्वेश्चन बरोबर यायचे, आता 42-43 पर्यंत पोहोचलोय ह्या गोष्टीमुळे. इथं काय काय सांगितलेलं आहे, कुठं तुम्ही टाइम मॅनेजमेंट कराल, एका ऑप्शनवर उत्तर कसं काढाल, सगळं डिटेल एक्सप्लेनेशन जसं तत्सम तद्भवचं सांगितलेलं तसं दिलेलं आहे मी एक्सप्लेनेशनमध्ये, ते लिहून घ्या. त्याची मुलांची नोट्स तयार झाली एक अशी त्या बुकलेट म्हणजे क्वेश्चन पेपरमध्येच लिहिलं, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पेजेस ॲड केले त्यांनी, आणि तेच वाचताय मुलं आता वारंवार. ही बॅच आहे फक्त 149 रुपये फी आहे. रिझल्ट येईपर्यंत, पूर्वचा आता रिझल्ट येईल, नंतर त्याची फी 299 होणार आहे. जर तुम्हाला आत्ता घ्यायची असेल ती बॅच घेऊ शकता. आत्ता सध्या 149 चालू आहे. त्याच्यासाठी swadhyay academy चा ॲपची लिंक दिलेली डिस्क्रिप्शनमध्ये, ती ॲप डाउनलोड करून तुम्ही त्याच्यातून बॅच परचेस करू शकता, मराठी व्याकरण PYQ batch. ठीक आहे. जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही स्वतः करायचं आहे तर बॅच घेऊ नका, तुम्ही स्वतः करा. मी हे सांगणारा माणूस आहे, तर तुम्ही स्वतः एक्सप्लेनेशन काढा. आणि तुम्हाला वाटतंय, कारण काय काय क्वेश्चनचे एक्सप्लेनेशन तुम्हाला पुस्तकात नाही भेटणार, मी खूप रिसर्च करून ते एक्सप्लेनेशन काढलेले, म्हणजे इंटरनेटचा वापर, विविध पुस्तके वापरून काढलेले, विविध कन्सेप्ट, सगळ्या गोष्टी काढलेल्या आहे. तुमचा वेळ वाचवायचा असेल तुम्ही असं करू शकता किंवा स्वतः करू शकता, चॉईस तुमची. ठीक आहे. काही अडचण आली तर आपला नंबर आहे 9595221584, ह्या नंबरवर कधीही कॉल करा, तुम्हाला पूर्ण हेल्प केली जाईल. ठीक आहे. कसं करायचं काही कळत नसेल, बोलायचं माझ्याशी, आपण याच्यावर बोलू शकतो. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, नाहीतर मग स्वतः करा. एकच गोष्ट गाठ बांधून ठेवा का PYQ शिवाय तुम्ही पास होणार नाही, नाही नाही नाही. PYQ तुम्हाला करावंच लागतील, पर्याय नाही आहे मित्रांनो, कारण ती सगळ्यात मोठी डिमांड आहे. PYQ मुळे मला कळतंय कोणते टॉपिक महत्वाचे, PYQ मुळे कळतंय मला आयोग कुठं कोणत्या शब्दांमध्ये फसवतंय, PYQ मुळे मला हे कळतंय का टाइम कोणत्या क्वेश्चनमध्ये वाचवायचा आहे आणि कोणत्या क्वेश्चनला टाइम जास्त द्यायचा आहे. कारण प्रॉब्लेम असतो का टाइम मॅनेजमेंट. 30 मिनिटामध्ये 50 क्वेश्चन, 30 मिनिटामध्ये इंग्लिशचे 50 क्वेश्चन सोडवायचे असतात, एक्झाम प्रेशरमध्ये सोडवायचे असतात. ते विदाऊट PYQ करता कसं होईल सांगा ना मला, नाही होणार. तुम्ही आयोगाच्या पेपरवर स्वतः प्रॅक्टिस करा, तुम्ही विश्लेषणाच्या पुस्तकाचा फक्त आधार घ्या ते एक्सप्लेनेशन लिहिण्यासाठी, एक्स्ट्रा माहिती लिहिण्यासाठी. तुम्ही असं कराल ना 100% तुम्ही 45 प्लस जाल मित्रांनो, गॅरंटी देऊन सांगतो. तुम्ही 45 प्लस गेले ना तुम्ही पास होता.
45 प्लस जर क्वेश्चन जर बरोबर आले आणि तुम्ही पास होता, तुम्ही लीडला राहता. फक्त तुम्हाला GS G इंग्लिशमध्ये थोडेसे ॲव्हरेज मार्क्स आणायचे 38-40 इंग्लिशमध्ये आणि GS GKमध्ये 60, 62, 65पर्यंत, जसे तुमचे प्रिलिमला आलेले आहे तसे. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. काही अडचण आली तर कॉल करा. बॅच ज्यांना घ्यायची ते घेऊ शकता. 2-3 दिवस अजून ऑफर आहे रिझल्ट येईपर्यंत, त्याच्यानंतर फी वाढणार आहे. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.